नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे शिपी आमटी.
शिपी आमटीसाठी आपल्याला काय केलेले आहेत, मी 5 डाळी घेतलेल्या आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या आहेत त्या दाखवते मी तुम्हाला. हे पहा, मी ही घेतलेली आहे उडदाची डाळ, ही आहे हरभऱ्याची डाळ, ही आहे तुरीची डाळ आणि ही मसुराची डाळ आहे आणि ही मुगाची. अशा मी 5 डाळी घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला काय करायच्या आहेत, ह्या धुवून कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपण ही काय केलेली आहे, ह्या डाळी धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यात काय करते मी, थोडीशी हळदी आणि मीठ टाकून घेते. 1 चमचा मीठ टाकून घेते आणि थोडं तेल पण टाकून घेते. म्हणजे काय होतं, डाळ उतू जात नाही कुकरमध्ये लावताना आणि कलर छान येतो. आता काय करायचंय आपल्याला, ही कुकरला लावून घ्यायची डाळ ही. हे पहा, आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपल्याला काय करायचं आहे की कुकरला डाळ लावून घ्यायची आहे आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, शिपी आमटीसाठी थोडंसं खोबरं भाजून घ्यायचं आहे. मी ह्या कढईमध्ये काय करणार आहे, खोबरं भाजून घेणार आहे आणि इकडं खोबरं भाजून घेते मी. मी काय करणार आहे, हा कांदा भाजून घेणार आहे. कांदा मी मोठा एक कट करून घेतलेला आहे. कांदा सुद्धा आपल्याला काय करायचा आहे, लालसर भाजून घ्यायचा आहे. कांदा काढून घेते. आणि लसण अद्रकची पेस्ट करायची ना आपल्याला, तर तो लसण आणि हे पण मी त्याच्यातच काय करून घेणार आहे, लालसर करून घेणार आहे. मग एकत्रच वाटण करायचं आहे आपल्याला त्याचं. हे पहा.
हे टोमॅटो त्याच्यातच टाकून घेते मी, त्याच्यातच लालसर करून घेऊया आपण आता हे टोमॅटो पण. आणि हे वाटण पण त्याच्यात टाकून हे करते. हे पहा, याच्यात कांदा, खोबरं, लसण हे थोडं 5 मिनिटं काय करायचं, याच्यावरच असं परतून द्यायचं आपल्याला आणि नंतर त्याची पेस्ट करायची, त्याचं वाटण करून घ्यायचंय. तोपर्यंत आपल्या इकडं काय होतंय, कुकर पण हे होऊन जाईल, 3 शिट्ट्या होतात त्याच्याही. हे आपलं वाटणाचं सगळं झालेलं आहे, टोमॅटो कांदा चांगलं परतलं गेलेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर मी याचं वाटण करून घेते आणि फोडणीच्या वेळेला दाखवते मग. आता आपल्याला शिपी आमटीला फोडणी द्यायची आहे, त्याच्यासाठी मी काय केलं लागतं साहित्य दाखवते तुम्हाला. याच्यात आपण काय केलेलं आहे, वाटण करण्यासाठी सगळं टाकलेलं आहे. अगोदर खोबरं भाजून घेतलं होतं, नंतर कांदा, टोमॅटो आणि लसण आणि अद्रक पण याच्यातच भाजून घेतलेली आहे. हे पहा, ह्याचं काय करायचं आहे, वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मसाले डब्यामधलं लागणारं साहित्य दाखवते. याच्यात आहे जिरी मोहरी मिक्स केलेली आणि हा मसाला आपण वापरणार आहेत आणि ही धना पावडर एक वापरणार आहेत. हळदी आणि मीठ आपण टाकलेलं आहे. आणि याच्यात आहे ही कोथिंबीर, कढीपत्ता एक लागणार आहे. आता याच्यात काय करते मी, या 4 पळ्या आहेत ना, 4 ते 5 पळ्या तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं जास्त लागतं, एखादी पळी जास्त टाकायचं. 4-5 पळ्या मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर जिरी अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा टाकून घेते. थोडीशी जिरी टाकते अर्ध्या चमच्याला, अर्धा चमचा जिरी आणि अर्धा चमचा छोटा चमचा वापरायचा. काय करते, हे वाटण हे करून घेते अगोदर. चांगलं तेलामध्ये काय करायचे, फ्राय करून घ्यायचे. म्हणजे काय होतं, आमटीला कलर पण छान येतो. त्याच्यातच मी काय करणार आहे, हा कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे. तेल सुटूस तर हे काय करायचं, याच्यात फ्राय करून घ्यायचंय. हे पहा, तेल सुटायले आता.
त्याच्यात मी टाकणार आहे हा काळा मसाला, 1.5 चमचा टाकते. हा हा 1.5 चमचा टाकून घेते. आणि हा हा थोडा खडा मसाला आहे, हा अर्धा चमचा टाकते. आणि ही धना पावडर एक टाकते, ही पण 1.5 चमचा टाकते. खडा मसाला अर्धा चमचा टाकायचा, कारण की ना आपण काळा मसाला आहे ना त्याच्यात सुद्धा ते मसाले वापरलेले आहेत ना, मग फार स्ट्रॉंग फ्लेवर येतो. त्याच्यामुळे मी खडा मसाल्याची पावडर अर्धा चमचा टाकली. ही डाळ आपली शिजलेली आहे, हे पहा मस्त शिजली डाळ ही. याला आपण काय केलं होतं, मीठ आणि हळदी टाकून घेतली होती, त्याच्यामुळे कलर पण छान आलाय. ही 5 डाळी मिक्स केलेल्या आहेत आपण. डाळ टाकून घेऊया आता. हे पहा, याला जसं आपल्याला पाणी जेवढं टाकायचं त्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं. मी आता हे वाटण केलेले याच्यातलंच हे धुवून घेतलेलं पाणी वापरणार आहे. झालेली आहे आपली शिपी आमटी तयार. पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. हे पहा मस्त कलर पण छान आला आणि खायला खूप टेस्टी लागते ही शिपी आमटी. ही झाली तयार आपली शिपी आमटी. मी काढून दाखवते तुम्हाला याच्यामध्ये. हे पहा, शिपी आमटीची रेसिपी तयार. त्याच्यावर मस्त तूप टाकायचं. जेव्हा आपण खायला घेतो, नाही टाकलं तरी चालतं, टाकलं तरी चालेल. हे पहा छान असं तूप टाकायचं त्याला आणि थोडीशी कोथिंबीर. हे पहा मस्त टाकून खायला. आता ही झाली रेडी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली शिपी आमटीची तर सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.